नमस्कार मंडळी, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं atm guru या युट्यूब चॅनलवर. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की सध्या बीड महाराष्ट्रभर गाजते नव्हे भारतभर गाजते आणि बीड जिल्ह्यातील घटनांनी महाराष्ट्रच नव्हे तर अख्खं भारत नव्हे तर अख्खं जग ढवळून निघालेलं आहे. बीडचा नेमकं काय होतंय, बिहार होते की बिहारच्या पुढे जाते, अशा वेगवेगळ्या आता प्रश्नांची चर्चा होत आहे. मूळ मुद्दा असा आहे की कोणी म्हणते की बीडमध्ये जातीयवाद खूप म्हणजे वर गेलाय किंवा म्हणजे जातीयवादाचं खूपच आता पेव फुटलेला आहे. कोणी म्हणते की बीडमध्ये सामान्य लोकांमध्ये जातीयवाद नाही, परंतु राजकीय लोक त्याची फक्त पोळी भाजून घेत आहेत. या सगळ्या चर्चेमध्ये आणखी एक महत्त्वाचा विषय चर्चेला जात आहे आणि तो विषय आहे बीडच्या बिंदू नामावलीचा. ही बिंदू नामावली काय भानगड आहे? आपल्याला हे बिंदू बिंदू माहिती आहे तुम्हाला, बिंदिया माहित असेल तुम्हाला, जसं बिंदू, ही बिंदू नामावलीची भानगड काय आहे आणि त्याच्यामध्ये कोणावर अन्याय होतो आणि काय नाही ते आपण आता सविस्तर पाहणार. तत्पूर्वी तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो की प्राध्यापक लक्ष्मण हाके आहेत, प्राध्यापक लक्ष्मण हाके, तर हे हाके साहेब जे आहेत, तर हाके साहेब असं म्हणले की संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येचं राजकारण केलं जात आहे आणि या राजकारणामध्ये ओबीसींवर अन्याय होत आहे. पहा बरं, कोणावर अन्याय होतोय? ओबीसींवर. म्हणजे हाल हाल करून मेलेली व्यक्ती कोण आहे? ज्याचा हाल हाल केले, ज्याला चार तास मारलं, दोन लिटर रक्त आकात त्याच्या अंगातलं शरीरातलं हे पूर्ण साकळून गेलेलं होतं आणि ज्याच्या ज्याला पाणी मागितलं तर पाण्याच्या ऐवजी दुसरंच काहीतरी पाजवलं, ज्यांनी हातपाय जोडून विनंती केली त्या माणसाला आता सध्या हत्यारांची सुद्धा यादी आली की त्याच्यात काय काय वापरलं ते, म्हणजे इतकं हाल करून ज्या व्यक्तीचा निर्घृणपणे खून झाला त्या खुनामध्ये संतोष देशमुखावर जो अन्याय झाला तो अन्याय हाके साहेबाला काहीच वाटत नाही. पण हाके साहेबांना असं वाटते की या हत्येच्या आडून ओबीसींवर अन्याय केला जातो. ओबीसी म्हणजे कोण? तर dhananjay munde यांच्यावर अन्याय केला जातो. कारण काय dhananjay मुंडेवर अन्याय करण्याचं? तर म्हणजे त्यांचा राजीनामा मागितला. काय मागितलाय? राजीनामा मागितलेला आहे. एखाद्या व्यक्तीचा राजीनामा मागणे म्हणजे त्या समाजावरचा अन्याय आहे का, हे पहिलं लक्ष्मण हाके प्राध्यापक असलेले त्यांना कळायला पाहिजे. म्हणजे मूळ मुद्दा सांगतो, पूजा चव्हाण प्रकरण झालं होतं, संजय राठोडांचा राजीनामा मागितला, मग काय सगळ्या बंजारा समाजावर अन्याय झाला होता का तो? अहो ती पूजा चव्हाण हे बंजारा समाजाचीच होती. मग याला काय म्हणता येईल आपल्याला? आर आर पाटील जेव्हा म्हणले होते की बडी बडी शहरों में छोटी छोटी बातें रहती है आणि मग त्यांचा राजीनामा घेतला होता, तेव्हा मराठा समाजानं असे मोर्चे काढले होते का की आर आर पाटील मराठा समाजाचे आहेत आणि त्यांचा राजीनामा कसं काय मागता म्हणून मोर्चे काढले होते का? बरं, त्याच्याही पुढे जाऊन सांगतो आणखी तुम्हाला, जेव्हा विलासराव देशमुखांचा राजीनामा घेतला होता कशासाठी, तर सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये मुंबईला ज्या ताज हॉटेलवर हल्ला झाला होता तिथं विलासराव देशमुखांच्या म्हणजे पाहणीच्या दरम्यान त्यांच्या पाठीमागे त्यांचा मुलगा होता आणि त्यांच्यासोबत रामगोपाल वर्मा नावाचे पिक्चरचे डायरेक्टर होते, त्यांचा त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. मग तेव्हा मराठा समाजाने मोर्चे काढले होते का मराठा समाजावर अन्याय होतो म्हणून? पण तसं नाही, लक्ष्मण हाके साहेबांना असं वाटतं की dhananjay मुंडेचा राजीनामा मागणं म्हणजे ओबीसीला टार्गेट करणं आहे किंवा ओबीसीवर अन्याय आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की मुंडे साहेबांचा राजीनामा मागणं हे समजा काही लोकांचं त्याच्यात राजकारण असेल, पण सर्वसामान्य लोकांना असं वाटतं की त्या आरोपींसोबत यांची काही लिंक असेल तर त्यांनी सध्या पदावर राहू नये, कारण निष्पक्षपातीपणे काय झालं पाहिजे तर निष्पक्षपातीपणे चौकशी झाली पाहिजे, जे खरेखुरे दोषी आहेत त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे. आणि संतोष अण्णा देशमुखांना ज्या पद्धतीनं मारले, ज्या निर्घृण पद्धतीने त्यांचा खून झालाय, तर त्यांना काय मिळाला पाहिजे? न्याय मिळाला पाहिजे. आता खरंच पाहू की मुंडे साहेब हे म्हणजे बीडमध्ये ओबीसीवर खरा अन्याय कोण करते ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे या बिंदू नामावलीच्या माध्यमातून. ओबीसीवर खराखुरा अन्याय कोण करते? लक्ष्मण हाके साहेबाला जर समजा थोडं जरी तोंड असेल आणि थोडी जरी त्याच्यामध्ये नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी आज जे मी बोलणार आहे त्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे. कारण हाके साहेबांना कळलं पाहिजे, ते प्राध्यापक आहेत, म्हणजे सुशिक्षित आहेत, ते काय अडाणचोट नाहीत, ते काय चौथी पास नाहीत, ते काय पावशेरी पीत नाहीत, ते काय म्हणजे गावठी नाहीत. तर लक्ष्मण हाके साहेबांना कळलं पाहिजे की या बिंदू नामावलीच्या माध्यमातून नेमका ओबीसींवर अन्याय कोण करते आणि याच्यासाठी त्यांनी तोंड उघडलं पाहिजे. आणि जर ते तरी तोंड उघडत नसतील तर समजून घ्या की त्याच्या तोंडात फेविकॉल आहे, म्हणजे बंद करून ठेवलेला आहे, काहीतरी देऊन घेऊन आहे की नाही. तर पहा, बिंदू नामावली म्हणजे नेमकं काय असते? तर बिंदू नामावली म्हणजे समजा एक जिल्हा आहे, कोणता बी असो, समजा त्या जिल्ह्यामध्ये जर समजा शिक्षण विभागाच्या शंभर जागा आहेत. किती जागा आहेत? शंभर जागा आहेत समजा शिक्षण विभागाच्या. तर या शंभर जागेपैकी तेरा टक्के काय असलं पाहिजे? तेरा टक्के जागा म्हणजे तेरा जागा ह्या कोणाला असल्या पाहिजे? तर तेरा जागा एस सी ला असल्या पाहिजे. सात जागा ह्या कोणाला असल्या पाहिजे? एस टी ला असल्या पाहिजे. म्हणजे पहा, कोणावर अन्याय होऊ नये, ज्याची जितकी संख्या तेवढे त्यांचं प्रतिनिधित्व, म्हणजे ज्यांची जेवढी लोकसंख्या आहे तेवढं प्रतिनिधित्व त्यांना मिळालं पाहिजे. मग शंभर पैकी तेरा जागा कोणाला असल्या पाहिजे? एस टी ला असल्या पाहिजे. सात जागा कोणाला असल्या पाहिजे? एस टी ला असल्या पाहिजे. आणि मग उरलेल्या जे आहेत तर ते एकोणीस टक्के जागा कोणाला असल्या पाहिजे? ओबीसी ला असल्या पाहिजे, बरोबर आहे. आणि तेरा टक्के जागा जे आहेत तर तेरा टक्के जागा कोणाला असल्या पाहिजे किंवा याच्यातल्या तेरा जागा कोणाला असल्या पाहिजे? तर म्हणजे व्हीजे जे आहे की नाही, V J N T, N T आणि व्हीजे ते यांना असल्या पाहिजे. तर असं सगळं ज्याच्या त्याला जेवढ्या तेवढ्या जागा असल्या पाहिजे, असं एकंदरीत हे गणित असते. मग आणि ओपनला किती असल्या पाहिजे? तर अठ्ठेचाळीस टक्के जागा ह्या ओपनमध्ये असल्या पाहिजे, म्हणजे बावन्न टक्के आरक्षणातल्या जागा आणि अठ्ठेचाळीस टक्के ओपनला अशा जागा पाहिजे. आता बीडमध्ये अशा खरंच जागा भरल्या गेलेल्या आहेत का किंवा तिथं असे कार्यरत पद आहेत का हे पाहणं खूप महत्वाचं आहे. आणि मग कळालं आपल्याला की हाके साहेब जे हाकू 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 बेजार राहतं, हाकू हाकू म्हणजे बोंबलू बोंबलू बेजार राहतं की dhananjay munde साहेबाचा राजीनामा मागणं म्हणजे ओबीसी वरचा अन्याय, ओबीसी वरचा अन्याय. तर हाके साहेबाच्या डोळ्यात जर समजा काही गेलं नसेल अजूनपर्यंत, त्यांना जर चांगलं दिसत असेल तर ओबीसीवर खराखुरा अन्याय कोण करतंय बीडमध्ये हे मी तुम्हाला दाखवतो, ते नंतर हाके साहेबांनी पाहावं. म्हणजे उगच्या उगच कारण नसताना ओबीसीचा वापर करून घेणं सोडा, त्यांच्या हक्कासाठी लढा आणि हाकेमध्ये दम असेल तर या बिंदू नामावलीसाठी हाकेंनी पहिल्यांदा बीडमध्ये भांडलं पाहिजे, कारण ते स्वतःला ओबीसीचा नेता म्हणतात ना. मग ओबीसीच्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही काय करता ते करा, मी तुम्हाला दाखवतो अन्याय कसा आहे ते. बघा, आता अन्याय दाखवण्यापूर्वी तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी सांगतो की बीडमध्ये न्यायालयाचं समजा न्यायालयाने जरी एखादा आदेश दिला असेल ना, त्याला सुद्धा कचऱ्याची टोपली दाखवल्या जाते. म्हणजे न्यायालयाचा आदेश सुद्धा निव्वळ कागद आहे, त्याची पुंगळी करा आणि कुठेही टाकून घ्या, असा कार्यक्रम बीडमध्ये आहे, तो तुम्हाला दाखवतो मी. तर बघा काय सिस्टीम आहे बीडची. बघा, हे एक पत्र आहे. हे पत्र काय आहे, हे पत्र काय सांगते तुम्हाला सांगतो, नंतर मी bindunamavli म्हणजे काय ते सगळं सांगतो तुम्हाला, परत बीडमध्ये काय स्थिती आहे ते पण सांगतो. पण हे पत्र असं आहे की माननीय न्यायालयीन आदेशानुसार आंतरजिल्हा बदलीने शिक्षक कार्यमुक्त करण्याबाबत. याचा अर्थ काय आहे, तर न्यायालयामध्ये काही लोक गेले होते, त्यांनी असं सांगितलं की बाबा बीडमध्ये कशी परिस्थिती आहे, तर ज्याच्या त्याला जागा नाही ता, म्हणजे एस सीच्या जितक्या जागा पाहिजे तेवढ्या एस सीला नाहीत, एस टीला जेवढ्या जागा पाहिजे तेवढ्या एस टीला नाहीत, आणि ओबीसीला जितक्या जागा असायला पाहिजे तितक्या ओबीसीला नाहीत. तर एकाच प्रवर्गातले एकाच जातीचे लोक सगळे इथं भरलेले आहेत आणि त्याच्यामुळे बीडमध्ये हे अन्याय होतो आहे ओबीसी समाजावर, एस सी समाजावर, एस टी समाजावर आणि ओपनवर सुद्धा. आणि सगळ्या जागा ह्या एकाच जातीला मिळालेल्या आहेत, एकाच प्रवर्गाला मिळाल्या आहेत, सगळ्यात जास्त जागा ते घेत आहेत, त्याच्यामुळे बाकीच्या समाजावर बाकीच्या घटकावर अन्याय होतो आहे. मग त्याच्यामध्ये सगळे ओबीसी आले, त्याच्यामध्ये कुणबी आले, साळी आले, कोष्टी आले, तेली आले, शिंपी आले, नाभिक आले, परीट आले, सुतार आले, कासार आले, वंजारा आले, सगळ्या समाजाचे आले, बंजारा समाजाचे आले, सगळे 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 जे कोणी असतील ते आहे की नाही, गिरी आले, पुरी आले, सगळे आले. त्या सगळ्यावर अन्याय होतो आहे अशी एक कोर्टात केस गेली आणि कोर्टाने लगेच आदेश दिला की न्यायालयीन आदेश लगेच आला. न्यायालयीन आदेश कोणाला आला? मुख्य सचिवाला आला, शिक्षण विभागाच्या मुख्य सचिवाला. फक्त शिक्षण विभागाचा बोलतोय मी, महसूल विभाग आणि पोलीस विभागाचा तर अजून माहिती काढली नाही, ती काढल्यावर ते तर तुम्हाला दाखवणारच आहे. मग त्याने काय सांगितलं की सचिवाने सांगितलं की बाबा न्यायालयाचा आदेश आहे, उच्च न्यायालयाचा बरं का, कोणाचा? उच्च न्यायालयाचा, ते बी साधा सुद्धा नाही, उच्च न्यायालयाचा आदेश आहे म्हणले. आदेश काय की अशा पद्धतीने जे चुकीच्या पद्धतीने लोक जे तुम्ही जिल्ह्यामध्ये घेतलेले आहेत, एकाच जातीचे, एकाच समाजाचे, एकाच प्रवर्गाचे, त्यांना वापस पाठवा त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात. इथल्या मूळ लोकांवर अन्याय होत आहे. तिथली जे bindunamavli आहे म्हणजे ज्याला जेवढ्या जागा पाहिजे तेवढ्या नाहीत, एकाच जातीने सगळ्याच्या जागा खाल्लेल्या आहेत किंवा एकाच प्रवर्गाने किंवा एकाच समाजाने त्या जागा घेतलेल्या आहेत, त्यांना त्यांच्या परत वापस जिल्ह्यामध्ये पाठवा. आता असं बोलणं म्हणजे काय जातीयवाद झाला का हो? याला जातीयवाद म्हणता येईल का? म्हणजे समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये म्हणजे संविधानात संविधानाने जे अधिकार दिला, इथल्या कायद्याने जो अधिकार दिला त्या अधिकारावर बोलणं म्हणजे पण जातीवाद झालं का? म्हणजे काही झालं की जातीवाद, काही झालं की जातीवाद. म्हणजे जातीवादाच्या नावाखाली दुसऱ्याला जातीवादी ठरवू ठरवू स्वतःची पुरी लगे सगळी कार्यक्रम फिल्डिंग लावून घ्यायचं आणि स्वतःचं सगळं भाजून घ्यायचं, याला जातीवाद म्हणत नाहीत. जातीवाद कशाला म्हणतात माहिती आहे का? कायदा आणि सुव्यवस्थेला प्रश्न निर्माण होईल असं काही करून तरी दुसऱ्याच्या जातीवर अन्याय केला तर त्याला म्हणतात. आता अन्याय कोण करते कोणाच्या जातीवर ते दाखवतो. असं न्यायालयानं पाठवलं. काय पाठवलं <clears throat> की त्याला कार्यमुक्त करा, जे इथं अतिरिक्त आहेत, जे जास्त झाले त्याला वापस पाठवा, असं न्यायालयानं सांगितलं. त्याच्यावर पहा पहा तत्कालीन मंत्री होते, आता ज्याचा राजीनामा मागायला का त्याच्याचपैकी कोणीतरी मंत्री असेल, काहीतरी असेल, समजा समजून घ्या, ती माहिती तुम्ही काढा. <clears throat> मग त्याच्यामध्ये त्यानं काय सांगितलं, आंतरजिल्हा बदलीने शिक्षक कार्यमुक्ततेबाबत. आता हे काय, मुख्य कार्यकारी अधिकारी यायला पत्र दिलंय. कोणी दिलंय पत्र?
पत्र दिलंय ग्रामविकास विभागानं, आहे की नाही? आणि त्यांनी काय सांगितलंय माहिती आहे का? त्यांनी असं सांगितलंय या पत्रामध्ये की बघा इथं दिलंय की सध्या प्राथमिक शिक्षकांची निव्वळ पदे रिक्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन शिक्षकांची विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी सध्या तरी संबंधित शिक्षकांना कार्य कार्यरतच ठेवावे, त्यांना कार्यमुक्त करू नये. म्हणजे न्यायालयानं सांगितलं की इथं जास्त झालेले त्याला वापस पाठवा, तरी बी हे ना यायला इतका पुळका विद्यार्थ्याचा, इतका पुळका, फक्त एका समाजासाठी एका जातीसाठी इतका पुळका की लगेच पत्र काढलं त्याच्यावर, न्यायालयाला कळवलं की नाही नाही, कोणाला कळवलंय? त्याला कळवलं लगेच की नाही नाही आता आपल्याला बदल्या करतायत. म्हणजे त्यांना घेता किती येतं जिल्ह्यामध्ये, एकाच प्रवर्गाला एकाच म्हणजे याला कितीही घेता येतं, सगळ्याच्या जागा म्हणजे स्वतःच लाटून पार लगे कितकाल्या जागा स्वतःच्या भरून घेता येतात. पण न्यायालय जरी म्हणलं की नाही हे चुकीचं झालं नाही तर अन्याय झाला बाकीच्या प्रवर्गावर, याला वापस पाठवा, की मग मात्र लगेच त्याला शिक्षकाचं आणि विद्यार्थ्यांचं हित दिसतं. मग म्हणतात ते की नाही नाही याला पाठवू शकत नाहीत आपण. भानगड काय आहे ही सगळी? ही भानगड आहे फक्त आणि फक्त स्वतः जातीवाद करायचा आणि दुसऱ्याला मात्र जातीवादी ठरवायचं. असे काही सगळे लोक नाहीत, सगळ्या जातीबद्दल आपण बोलत नाही. आपण वारंवार सांगतोय की कायदा आणि सुव्यवस्था इथं पायदळी तुडवल्या जाते आणि त्याच्यामध्ये काहीच लोक आहेत. म्हणजे हे जे आहेत आता अतिरिक्त झालेले, हे काय उगीच्या उगी आलेत का? पैसे दिले असतील ना यांनी काहीतरी, उगीच्या उगाच अतिरिक्त होतात काय? दोन लाख दे, पाच लाख दे. मग गोरगरीब ज्याच्याकडे पैसे नाहीत त्याही समाजातले असू द्या, त्याही जातीतले असू द्या, पण ज्यांच्याकडे पैसा नाही द्यायला ते मात्र कुठे राहिले? मग ते राहे बापू कोकणातच तू, आहे की नाही? म्हणजे एखादा त्या प्रवर्गातला जरी असेल आणि त्याच्याकडे पैसे नसतील द्यायला की बा मला जिल्ह्यात यायचं, ज्याच्याकडे पैसे नाही ते तिकडेच राहा, पण पैसेवाले आणि चला या तुम्ही किती घेतो आम्ही तुम्हाला, कोणाच्या जागेवर घेतो, एससीच्या जागेवर घेतो, एसटीच्या जागेवर घेतो, इतर सगळ्या मायक्रो ओबीसीच्या जागेवर घेतो, सगळ्याच्या जागेवर घेतो. म्हणजे ही फक्त मानसिकता आहे की असं करण्याची. आता पुढचं समजून घ्या याच्यामध्ये काय घोळ झालाय ते. बघा ही आहे bindunamavli. bindunamavli म्हणजे काय? दोन हजार बावीस तेवीस मध्ये दोन हजार बावीस तेवीस नुसार संच मान्यतेनुसार, फक्त हे शिक्षकायचं सांगायला बरं का, फक्त आपलं चालू आहे शिक्षण विभागाचं, फक्त शिक्षण विभाग. अजून पोलीस विभाग जर तुम्ही पाहिला आणि महसूल विभाग पाहिला तर सगळेजण कोमात जातील, कोमात, की असं कसं होऊ शकते म्हणून. आता बघा या फक्त आणि फक्त शिक्षण विभागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये पद किती आहेत? सात हजार सहाशे एक्केचाळीस पदावर आरक्षण कसं आहे तर पहा तेरा टक्के अनुसूचित जाती म्हणजे एस सी, किती टक्के? तेरा टक्के. त्याच्या जागा किती पाहिजे? नऊशे त्र्याण्णव पाहिजे. किती आहेत सध्या? नऊशे शेहेचाळीस आहेत, म्हणजे वजा सत्तेचाळीस अतिरिक्त आहेत. वजा सत्तेचाळीस म्हणजे काय तर सत्तेचाळीस कमी आहेत, जेवढे असायला पाहिजे त्याच्यापेक्षा कमी आहेत. त्याच्यानंतर पहा अनुसूचित जमाती किती आहेत? पाचशे पस्तीस जागा असायला पाहिजे, आहेत किती? तीनशे चौदा, म्हणजे दोनशे एकवीस जागा कमी आहेत. पहा एस टी समाजाच्या दोनशे एकवीस जागा कमी आहेत, एस सी समाजाच्या सत्तेचाळीस जागा कमी आहेत. आता सगळं सांगत बसत नाही, मूळ मुद्द्याकडे येतो, जरा मूळ मुद्द्याकडे येतो. पहा आता इथं आहे भजड, हे वंजारी समाजासाठीचं आरक्षण आहे बरं का. पुन्हा तुम्ही म्हणसाल हे जातीवाद आहे. एखादी गोष्ट खरी बोलणं म्हणजे जातीयवाद असेल तर मग खरं बोलायचंच नाही का माणसानं? मी असं नाही म्हणत की मी एखाद्या जातीचा द्वेष करतो, एखाद्या हे द्वेष नाही, हे सांगतोय मी बिंदू नामावलीमध्ये तिथं इतर ओबीसीवर काय अन्याय झाला. जे लक्ष्मण हाके पुळका दाखवतायत ना ओबीसीचा की हा ते गोरगरीब आमचे गिरी पुरी हे ते ढमके टमके दहाईस नावं घेतात त्याला पाठ असलेले आणि म्हणतात यांच्यावर अन्याय व्हायला, यांच्यावर अन्याय व्हायला. तर आता काय त्याच्या डोळ्यात माती पडली का त्या हाक्याच्या, त्याला दिसं का? पहा किती जागा आहेत मंजूर, भज ड साठी दोन टक्के जागा म्हणजे किती, एकशे त्रेपन्न जागा मंजूर आहेत. मान्य पदे, मान्य म्हणजे मंजूर, मंजूर पद किती आहेत एकशे त्रेपन्न. जागा किती आहेत हो तिथं, कार्यरत किती आहेत, प्रत्यक्ष काम किती करायत, मंजूर पद एकशे त्रेपन्न आणि प्रत्यक्ष काम करणारे सहाशे एक जण आहेत, सहाशे एक. फक्त शिक्षकाचं सांगायला, शिक्षकाकडे कोणतेही महत्वाचे काम नसतात काय नाही. जर तुम्ही पोलीस आणि जर तुम्ही महसूल विभाग पाहिला तर तुम्ही आकडे पाहूनच बेजार होसाल की हे काय चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये. मग खराखुरा याता आणि पहा ओबीसी दाखवतो तुम्हाला, ई माव इतर मागासवर्गीय एकोणीस टक्के किती पाहिजेत, एक हजार चारशे बावन्न जागा पाहिजेत. कार्यरत किती येतात एक हजार दोनशे एकवीस, फक्त एक हजार दोनशे एकवीस म्हणजे दोनशे एकतीस जागा रिक्त आहेत. मग हा ओबीसीवर अन्याय नाही? लक्ष्मण हाकेनं बोलायला पाहिजे की जे गोर गरीब ओबीसी आहेत, साळी माळी कोष्टी तेली हे की नाही, नाभी शिंपी सुतार कुंभार है की नाही, हे जे ओबीसी आहेत खरे खुरे जे मायक्रो ओबीसी आहेत त्यांच्या जागा तर रिक्त आता इथं, त्यांच्या कोणी खाल्या जागा, हे खाणारी जागा कोण आहे ते, हे बिंदू नामावली आहे. एकाच समाजाचे एवढे शिक्षक इतके अतिरिक्त चारशे अठ्ठेचाळीस शिक्षक अतिरिक्त फक्त शिक्षण विभागामध्ये. हे काय चालू आहे? हा जातीयवाद नाहीये, हा अन्याय आहे. हा अन्याय काय मराठा समाजावर नाही, हा सगळ्यावर अन्याय आहे. हा एस टी वर अन्याय आहे, एस टी वर अन्याय आहे, हा ओबीसी वर सुद्धा अन्याय आहे. ओबीसी समाजाची चौदाशे बावन्न पदं पाहिजे होती, तिथं बाराशे एकवीस आहेत, म्हणजे दोनशे एकतीस पदं कमी आहेत. मग या ओबीसी बद्दल कोण बोलणार? म्हणजे तुम्हाला dhananjay munde साहेबावर बोललं की तुम्ही म्हणणार आमच्या ओबीसीवर अन्याय व्हायला, सगळा ओबीसी एकत्र येऊन त्यांच्या विरोधात म्हणजे त्यांच्यासाठी मोर्चे काढणार, म्हणजे सगळ्या ओबीसीचा तुम्ही वापर करून घेणार. पण इथं गोरगरिबाची लेकरं जिथं नोकरीला लागायला पाहिजे तिथं मात्र अशा पद्धतीने अतिरिक्त जातात, जागा रिक्त राहतात आणि त्यांच्या जागेवर दुसरंच कोणी येऊन बसते, तेव्हा तुम्हाला दिसत नाही का अन्याय झालेला? मग याला काय बोलायचं? तर हे सगळं थोतांड आहे, हे काही नाही, हे फक्त आपल्या राजकीय पद वाचवण्यासाठी ओबीसी समाजाचा वापर करून घेणं चालू आहे. त्याच्यामुळे ओबीसी समाजानं तरी डोळे उघडा आणि बघा तुमच्यावर अन्याय करणारं कोण आहे आणि काय आहे ओबीसीच्या नावाखाली. या लक्ष्मण हाकेच्या नादाला लागू नका. राहिला प्रश्न dhananjay munde साहेबाचा, तर मुंडे साहेबांनी नैतिकता, त्यांना जर वाटत असेल की आपला इथं काहीच इन्व्हॉल्युशन नाही, माझ्या हे जवळचे माणसं नाही, तर त्यांनी राजीनामा देऊ नये, आपलं काही मत नाही. त्यांनी रामा राजीनामा दिला काय नाही दिला काय आपलं काहीही मत नाही. आणि जी विकृती आहे ती फक्त माणसांमध्ये असते, जातीमध्ये विकृती नसते.
तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक जाती धर्मात काही चार दोन लोक असतात जे वाईट मन-, मनोवृत्तीचे असतात, वाईट मानसिक विकृत असतात आणि ते असे धंदे करतात. त्याच्यामुळे त्या सगळ्या जातीला बोलणं क्रमप्राप्त नसतं. सगळ्या जातींना कोणीही बोलू नये, जातीद्वेष पाळू नये, सगळ्यांनी मिळून मिसळून एकोप्यानं राहिलं पाहिजे आणि बंधुभाव जपला पाहिजे. पण जे खरं आहे ते बोललं पाहिजे. आणि म्हणून सांगतो, ही bindunamavli याला म्हणतात. आणि बिंदू नामावलीमध्ये अशा पद्धतीने सगळे कांड केलेले आहेत. हे फक्त शिक्षण विभागाचं आहे, महसूल विभाग, पोलीस विभाग, आरोग्य विभाग, अजून बाकी सगळं पाहायचं बाकी आहे. ते हळूहळू हळूहळू निघेल बाहेर काय काय आहे ते. आणि मग खरा ओबीसींवर अन्याय कोण करतंय हे तुम्हीच पाहून घ्या आणि तुम्हीच ठरवा की इथं काय चालू आहे. मग हे सगळं असं आहे. पण या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल आपल्याला तर आपल्याला शिक्षण मिळालं पाहिजे. आणि शिक्षण कसं मिळालं पाहिजे? दर्जेदार मिळालं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात जर शिक्षणामध्ये पैसा अडथळा निर्माण होत असेल तर ते आपण पैसा सुद्धा अडथळा निर्माण होऊ नये म्हणून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे. तर आता परत सांगतो की आता आपण काय करणार आहोत, <clears throat> Marathi व्याकरणचं live free batch, free बरं का, पैसे नाहीत हा, जे दलिंदर बोंबलू लागले ना सर तुम्ही पैसे कमवता, पैसे एरी बी काय नव्हतं, एकवीस रुपयाला बॅच होती भाऊ, तेवढे ॲपलाच खर्च लागते. तर आता फ्री बॅच आहे. ही कोणत्या जातीपातीसाठी फ्री नाही बरं का, म्हणजे मराठा समाजासाठी फ्री आणि धनगरांसाठी फ्री नाही, वंजारीसाठी फ्री नाही, एस सी साठी नाही, असं काही नाही. जात पात सगळं सोडून जे कोणी शिकणारे विद्यार्थी आहेत या सगळ्यांसाठी मराठी व्याकरणची बॅच फ्री आहे पंधरा फेब्रुवारीपासून. डेमो बॅच आहे मस्तपैकी खटाकतान पंधरा वीस दिवसात महिन्याभरात मराठी खलास, फ्री बॅच, काही रुपया लागणार नाही तुम्हाला मराठीची बॅच. तर याच्यासाठी तुम्ही आताच काय करा, आताच सांगून ठेवतो, ATM guru education नावाचं ॲप आहे ते डाउनलोड करून घ्या. ATM guru education नावाचं ॲप आहे प्ले स्टोअरला, ते डाउनलोड करून घ्या. फ्री बॅच आहे आणि जगातलं सगळ्यात सुंदर मराठी शिकवतो. जे दलिंदर कमेंट करून म्हणतात ना की तुला काय मास्तर असशील आणि तू काय नाही, तर फक्त एकदा आपला क्लास करून बघ, मग तुला कळते काय क्वालिटी येते, है की नाही, तर ते नंतर समजतं तुला. त्याच्यानंतर आपलं पंधरा फेब्रुवारीपासून नवोदयची दोन हजार सव्वीस साठी पुढच्या वर्षी जी नवोदयची बॅच आहे, गोर गरीब खेड्यापाड्यातले पोरं जे ट्युशन्स लावू शकत नाहीत किंवा पैसे भरू शकत नाहीत, ज्यांना शिकायचंय पण शिकण्याची हौस आहे पण त्यांना शिकण्याची संधी उपलब्ध होत नाही, अशांसाठी पंधरा फेब्रुवारीपासून नवोदयची पंधरा फेब्रुवारीपासून फ्री बॅच आहे. त्याच्यानंतर पोलीस भरतीसाठी सुद्धा ज्या मुलांना पोलीस भरतीची तयारी करायची पण पैसे नाहीत, कुठं राहू शकत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा ऑनलाईन ह्या सगळ्या ऑनलाईन बॅचेस आहेत, ती सुद्धा पंधरा फेब्रुवारीपासून आपण फ्री बॅच देणार आहोत. आणि ते म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत, तुम्हाला फक्त काय करा, ATM guru education हे ॲप डाउनलोड करा आणि सगळं फुकट शिका. कसं शिका? सगळं फुकट शिका. ओके, ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजूनही तुम्ही ATM guru या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिली गोष्ट सबस्क्राईब करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जे-, पाठवा, जेणेकरून लोकांचा हा शैक्षणिक फायदा झाला पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.